आज जर पाहायला गेलं, म्हातारे झालेली मायबाप असू द्या, थकलेले असू द्या दादा, पण तुम्हाला सर्वांना माझी विनंती, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचा सांभाळ आपल्या घरात करा. ज्ञानोबाराय सांगतात, लाखो रुपयाचा पगार तुला आहे, कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे. लहान असताना अरे त्या बापाने त्या आईनं तुला सांभाळलं आणि ते म्हातारं झाल्याच्या नंतर त्यांना जर वृद्धाश्रमात नेऊन घालत असेल तर त्याला काय किंमत आहे? सकल तीर्थाचे धुरे जिये का माता पितरे तया सेवे शिकीर शरीरे लोन कीजे. आकाश दादा बाबा, एक सत्य घटना तुमच्या समोर मांडतो, निरोपाच्या दिशेने जातो, सर्वांनी ऐका. नाशिक मधली ती घटना आहे. एक मुलगा जन्माला आला आणि बापाचं काही दिवसांनी जाणं झालं दादा. पण ती आई दुसऱ्याच्या बांधावरती जाऊन काबाड कष्ट करून आपल्या मुलाला वाढवत होती. एकटं पाडू दिलं नाही त्याला. बाप नसला म्हणून काय झालं, त्या बापाची भूमिका त्या माऊलीनं बजवली. शाळेमध्ये जात होता पोरगा, दररोज शाळेतून आला का एका आईच्या कुशीमध्ये झोपायचा. पण तोच मुलगा मोठा झाला, नाशिकमध्ये कामाला लागला. आई त्याने लग्न केलं. लग्न करून ज्या वेळेला आई मुलीला घेऊन घरी आला ना, दोन तीन महिन्याचा कालावधी निघून गेला आणि ती नवीन आलेल्या सुनेने बोलायला सुरुवात केली, तुमच्या म्हाताऱ्या आईची किती दिवस सेवा करू मी? एक पर तुमची आई घरात राहील, नाहीतर मी तरी घरात राहील. पतीने शब्द ऐकला, रात्रीचा आई झोपलेली असताना आईच्या जवळ गेला आणि आईला आवाज दिला, आई तुला एक प्रश्न विचारायचा होता, विचारू का ग आई? अंथरुणावरती झोपलेली आई उठून बसली आणि अंथरुणावरती उठून बसलेली आईनं पोराला सांगितलं, पोरा काय रे एवढ्या रात्री आलाय? त्या क्षणाला त्या पोराचा शब्द होता, आई तुला एक प्रश्न करायचा आहे. काय आहे? तुला इथेही काय राहायचंच आहे, वृद्धाश्रमात जाऊन काय राहायचंच आहे? तू वृद्धाश्रमात जाऊन राहते का ग आई? असा शब्द आईनं ऐकल्याबरोबर ती माऊली अंथरुणावरून उठून बसली आणि पोराकडे पाहिलं, डोळे भरून आले तिचे. तिला तिचा पती आठवला, पण त्यामागे काही इलाज नव्हता. त्या माऊलीनं मान हलवली, पोरा तुम्ही जर आनंदाने या घरात राहत असाल तर मी तिथं जाऊन राहायला तयार आहे रे. असा शब्द उच्चारला, पोरगा निघून गेला. दरवाजा बंद केला आणि जुन्या कपाटातून आपल्या पतीचा फोटो काढला त्या माऊलीनं आणि छातीला लावून रडत होती, तुम्ही जर असताना तुमच्या हाताला धरून नाशिकच्या स्टँडला भीक मागितली असती, पण वृद्धाश्रमाचं पाऊल चढले नसते. आई नाईलाज होता.
सकाळची वेळ झाली, आपली बॅग आवरली, पोराच्या गाडीत ठेवली, वृद्धाश्रमापर्यंत गाडी आली. त्या पोराने एक लाखाचा बंडल काउंटरवरती टेकवला. संपले माझं कीर्तन, शेवटचा मुद्दा सांगतो, एवढा घरी घेऊन जा, सर्वांना माझी विनंती आहे. एक लाखाचं बंडल काउंटरवरती टेकवला आणि त्या पोराने सांगितलं, जोपर्यंत पैसे तोपर्यंत म्हातारीला सांभाळा, पैसे संपल्यानंतर मला फोन करा. पोरगा त्या खोलीच्या बाहेर निघाला. आतमध्ये बसलेली आई दरवाजापर्यंत पळत आली, पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची, पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची. का निघालाय माझा पोरगा, कोणत्या दिवशी मला परत भेटायला येईल सांगता येत नाही, पण तो आलाय ना, मला इथं सोडले, आता निघालाय. पण जायच्या क्षणी त्यांनी फक्त मला आई जातो ग म्हणून आवाज द्यावा याच्याकरिता दरवाजापर्यंत पळत आलेली आई होती. गाडीत बसली, त्या आईला वाटत होतं गाडीची काच खाली करून तरी माझा पोरगा मला आवाज देईल, तसं झालं नाही. आई गाडीची चावी चालू केली, पोरगा निघून गेला. पंधरा वर्षाचं आयुष्य त्या माऊलीला वृद्धाश्रमात लागलं दादा. आणि अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी शेवटचा श्वास घेत असताना त्या माऊलीचे शब्द आहेत. ज्या पत्रकाराने पेपरवरती बातमी छापली त्याला दोन काळी अंडरलाईन केली होती, ते वाक्य खूप महत्वाचे, तेवढे घरी घेऊन जा. शेवटच्या क्षणाला, मरत्या क्षणी त्या माऊलीचा शब्द आहे, दादा. सेवा करणाऱ्या लोकांना बोलून घेतलं, सांगितलं, दादा मला वाटत नाही मी किती दिवस जगल आता, पण माझ्या पोराला एकदा बोलून घ्या ना हो, मला त्याला पाहायचंय. असा शब्द मुखातून निघाल्याबरोबर त्या सेवकरांनी फोन केला, त्या पोराने प्रति उत्तर केलं, मला दोन दिवस लागतील येण्याकरिता. दोन दिवसांनी तो पोरगा वृद्धाश्रमात आला. डोळे बंद केलेल्या माऊलीकडे पाहिलं, जवळ गेला, हातात हात घेतला, माऊलीनं डोळे उघडलं आणि पोराकडे पाहिलं. आणि दोन दिवस न तोंडातून निघालेला शब्द त्या पोराने आईनं बोलायला सुरुवात केली, पोरा आला का रे? त्या पोराने मान हलवली. दुसरा शब्द त्या आईचा होता, पोरा आलाय खरा, पण जेवला का रे? मरणाच्या दारात होती, पण पोरगा जेवलाय का नाही याची चिंता करणारी आई होती दादा. तेवढ्यावरती थांबले नाही, त्या माऊलीचे डोळे भरून आले. आणि त्या माऊलीचा दुसरा शब्द होता, ए पोरा, ज्या दिवशी मला तू इथं आणून घातलं ना त्या दिवशी तुझ्या बापाचा फोटो बॅगेमध्ये घेऊन आले, मी गेल्याच्या नंतर एवढा फोटो, बापाचा फोटो घरी घेऊन जा आणि घरात लाव. बापाचा फोटो जरी घरात असला ना, कोणाची वाकडी पाहायची नजर नाही दादा घराकडं. आणि मरत्या क्षणी त्या माऊलीचा शब्द आहे, आयुष्यभर तुझ्याकडे काही मागितलं नाही पोरा, आयुष्यभर तुझ्याकडे काही मागितलं नाही, मरत्या क्षणी एक गोष्ट मागते तेवढं देशील का रे? त्या पोराने मान हलवली दादा. आई मान हलवल्याबरोबर त्या पोराचा शब्द होता, आई तुला काय पाहिजे ग? खायला पाहिजे का? नको रे पोरा. तुला कुठं फिरायला जायचंय का? नको रे पोरा. काय पाहिजे का आई तुला? आईचा शब्द होता, पोरा ज्या वृद्धाश्रमात तुम्हाला आणून टाकलंय ना, ती पत्र्याची खोली, त्या पत्र्याच्या खोलीला दोन फॅन बसून दे. त्या क्षणाला पोराचा शब्द, आई तू तर मरणार आहे, तू तर जाणार आहे, मग फॅन कशा करिता बसून देऊ? आईचा शब्द होता, ज्या वृद्धाश्रमात तू मला आणून घातलंय ना, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप गरम गरम होत होतं रे पोरा इथं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथं खूप मच्छर चावायचे, पण मी तुझी आई होते म्हणून हे सहन केलंय. पण ज्या दिवशी तुझी पोरं तुला या वृद्धाश्रमात आणून टाकतील ना, त्याला तुला नाही सहन होणार. याची भूमिका म्हणजे मायबाप आहे.